भावनिक अशा प्रकारची आव्हानं ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी काही नेते करत असतात माझा राज ठाकरेंना हा सवाल आहे की आपण बॉम्बे हायकोर्ट बद्दलची टिप्पणी केलेली आहे आपण तीस टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल करणार का आणि जर आपली तीस टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल असेल मग आपली मुलं ही बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली होती मग आपण मराठी शाळेमध्ये त्यांचा दाखला न घेता बॉम्बे स्कॉटिशमध्ये आपल्या मुलांना शिकवलं होतं किमान आपल्या मुलांचं ऍडमिशन हे बॉम्बे स्कॉटिश मध्ये नाही घेतलं परंतु आपण किमान आपल्या तिसऱ्या पिढीचं म्हणजे नातवाचं ऍडमिशन हे बालमोहन विद्या मंदिरच्या मराठी शाळेमध्ये घ्याल अशी आमची अपेक्षा आहे सर आय आय टी बॉम्बे वाद चिघडताना पाहायला मिळत मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोस्ट घेत भाजपवर एक प्रकार टीका करण्याचा प्रयत्न करतात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या आधी मराठीची आठवण अनेक नेत्यांना होत असते आणि भावनिक अशा प्रकारची आव्हानं ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी काही नेते करत असतात माझा राज ठाकरेंना हा सवाल आहे की आपण बॉम्बे हायकोर्ट बद्दलची टिप्पणी केलेली आहे आपण तीस टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल करणार का आणि जर आपली तीस टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल असेल मग आपली मुलं ही बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली होती मग आपण मराठी शाळेमध्ये त्यांचा दाखला न घेता बॉम्बे स्कॉटिशमध्ये आपल्या मुलांना शिकवलं होतं किंवा आपल्या मुलांनी मध्ये कॉलेजमध्ये मराठीचं ऑप्शन असतानाही जर्मन हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे म्हणून जर्मन हा सब्जेक्ट निवडला होता मग याच्यावर आपलं काय म्हणणं आहे आणि त्यामुळे ही दुटप्पीपणाची भूमिका आहे किमान आपल्या मुलांचं ऍडमिशन हे बॉम्बे स्कॉटिशमध्ये नाही घेतलं परंतु आपण किमान आपल्या तिसऱ्या पिढीचं म्हणजे नातवाचं ऍडमिशन हे बालमोहन विद्या मंदिरच्या मराठी शाळेमध्ये घ्याल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे आमची आपल्याला एवढीच विनंती आहे की अशी भाषा आणि प्रांताच्या आधारावरती समाजासमाजामध्ये तेढ निर्माण आपण करू नये आणि जे वक्तव्य जितेंद्र सिंग जी यांनी केलं होतं मुंबई भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचं सरकार हे मुंबई या नावाशी सहमत आहे इनफॅक्ट मुंबई हे नाव करण्यामागे भारतीय जनता पार्टीचे नेते रामभाऊ नाईक यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे सर्वात पहिली मागणी मुंबई करण्यामध्ये कोणी केली होती आणि ते करण्यासाठी कारवाई कोणी केली होती तर ते रामभाऊ नाईकांनी केली होती त्यामुळे मी राज ठाकरेजींना हे सांगू इच्छितो की आपण आम्हाला मुंबईबद्दल शिकू नका कारण मुंबई नाव हे मुळात भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या पुढाकारानेच झालेलं आहे आणि त्यामुळे आपण दोन हजार सात पर्यंत शिवसेनेमध्ये होतात तर दोन हजार सात पर्यंत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण मराठी माणसासाठी काय केलं हे आपण कृपया सांगावं किंवा किमान आपण आतापर्यंत काही केलं नसेल तर किमान येणाऱ्या काळामध्ये तरी मराठी माणसासाठी आपली व्हिजन काय महाराष्ट्रासाठी आपली व्हिजन काय हे सांगावं आम्ही अभिमानानं सांगतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने प्राप्त करून दिला आणि बीडीडी चाळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला त्या मुंबई शहरातून हद्दपार होऊ न देता पाचशे साठ फुटाचं घर त्याच दक्षिण मुंबईमध्ये त्याच वरळीमध्ये महायुतीच्या सरकारनीच मिळवून दिलं हे आम्ही अभिमानानं सांगतो आपल्याकडे केलेलं कुठलं काम नसेल सांगायला पण किमान भविष्यात काय करणार हे तरी सांगा एवढीच माझी त्यांना विनंती असं म्हटलंय की ज्या पद्धतीने हे वक्तव्य समोर आलेलं आहे त्यामुळे त्यांचे वरिष्ठांची जी काही मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या नुसार हे बोलत आहेत असेल नाही आमच्या वरिष्ठांची हीच मानसिकता आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला याच्यातनं आमच्या वरिष्ठांची काय मानसिकता हे स्पष्ट होतं परंतु आपली मानसिकता फक्त समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं भाषावाद प्रांतावाद करणं इथपर्यंत सीमित आहे अशा प्रकारचं चित्र हे महाराष्ट्राच्या समोर निर्माण होत आहे बार मतदारांचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून दुबार मतदार जे आहेत मुंबईत आहेत स्वतः किशोरी पेडणेकर यांच म्हणणं नाव आहे बघा दुबार मतदार हे काही आजच आहेत मतदार यादीमध्ये असं नाहीये आणि त्याच्यामुळेच एसआयआर येणाऱ्या काळामध्ये हा इलेक्शन कमिशनच्या मार्फत राबवला जातोय आणि इलेक्शन कमिशनने मला असं वाटतं की मी वाचलंय की कुठेतरी स्टेटमेंट केली आहे की दुबार नावांच्या बद्दल ते हे एन्श्युअर करतील कि त्या ज्या व्यक्तीचं दुबार नाव आहे तो एकदाच मतदान करेल त्यामुळे आपली ज्या काही चुका आहे करतात चुका ज्या असतात सिस्टीम मध्ये त्या सुधारवायच्या असतात आणि मग ते सुधारवण्याचं स्टेटमेंट हे इलेक्शन कमिशननी केलेलं आहे त्यामुळे हा विषय इथे संपलाय असं मला वाटतं सव्वीस अकरा लाव सतरा वर्ष पूर्ण झालेली आहे मात्र त्यावेळेच्या आधारी सरकारचे निर्णयाचा जे शहीद होते ज्यांनी यामध्ये बजावली होती त्यांच्या साडेसहा लाखाचं असं काही लोकांना महा विकास आघाडी आत्ताची आणि त्यावेळेच जी काही काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होती त्या सरकारने कशा प्रकारे काम केलं हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा मध्ये या महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं दोन हजार आठ चा हमला झाल्याच्या नंतर त्यावेळेचे गृहमंत्री यांनी स्टेटमेंट केली होती की संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही सीसीटीव्ही कॅमेराचं जाळं हे लावू जेणेकरून मुंबई शहराला आपण सुरक्षित करू दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या सहा वर्षामध्ये एकही सीसीटीव्ही कॅमेरा त्यांना लावता आला नाही दोन हजार चौदा मध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी टेंडर काढलं आणि दोन हजार सोळा मध्ये पहिल्या टप्प्यामध्ये साडेसात हजार पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरा हे मुंबई शहरामध्ये लावण्याचं काम हे देवेंद्रजींच्या माध्यमातून झालं त्याच्यानंतर ते कॅमेराज वाढवण्यात आले आज दहा ते बारा हजार सीसीटीव्ही कॅमेराज मुंबई शहर सुरक्षित आहे आणि याच्यामुळेच मुंबई शहर हे जगातलं वन ऑफ द मोस्ट सेफेस्ट सिटी झालेलं आहे हे देवेंद्रजींमुळे झालेलं आहे कारण त्यांनी मुंबई शहरामध्ये बारा हजार पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरा लावले त्यामुळे ज्या लोकांनी स्टेटमेंट करून सुद्धा काही केलं नाही त्यांच्याकडनं अजून दुसरं काही अपेक्षा अचक निर्णयामुळे आंदोलनाचा इशारा असं म्हणणं आहे पालिकेचं की मृत्यू नोंदणीसाठी आता डॉक्टरला थेट पालिकेत जावं लागतं एखाद्या डॉक्टर नाही या गोष्टीवरती मी माहिती घेऊन बोलेन कमिशनर साहेबांशी मी बोलेन या विषयामध्ये पूर्ण माहिती घेईन आणि मग याच्यावरती मी माझं गय जे काही त्याच्यामध्ये आहे माझं म्हणणं ते म्हणणे